ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे याचा निष्कर्ष आपल्या बंधू भगिनींना सहजपणे काढता यावा यासाठी मी आपल्या मार्केट आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ मी सध्या बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व ती कंपनी म्हणजे त्या अभ्यासाच्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या सुमारे सत्तावीस नंबरची कंपनी असणाऱ्या भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, प्रथमतः सर्व बंधू भगिनींना गणेशोत्सव म्हणजेच गौरी गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्र प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स. आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स ही कंपनी एरोस्पेस अँड डिफेन्स ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर पाहिल्या तर त्या आहेत हिंदुस्तान एरोनॉटिक. मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीचा व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढची स्पर्धक कंपनी आहे भारत डायनॅमिक, तसेच डाटा पॅटर्न्स, तसेच आझाद इंजिनियर, तसेच Apollo micro, Axis Axis codes take, Unitech aerospace, Taneja aerospace. तर मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीसारखे काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजून अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कं ह्या कंपनीचा एक शेअर्स करंट व्हॅल्यूला म्हणजे तीनशे पासष्ट रुपये पंच्याऐंशी पैशाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक लो. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे चारशे छत्तीस रुपये व बावन्न वीक लो आहे दोनशे चाळीस रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास भारत इलेक् इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे सत्तावीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचा एक शेअर्स एकोणतीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचा एक शेअर्स वीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे दोन लाख सदुसष्ट हजार चारशे अठ्ठावीस करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील सुमारे सत्तावीस नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनी कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे का तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तीन हजार नऊशे त्रेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दोन हजार नऊशे चाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दोन हजार तीनशे चोपन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली दोन हजार एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअर्समध्ये म्हणजेच त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा भारत इल इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीत एकावन्न पॉईंट चौदा टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा वीस पॉईंट सात टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा अठरा पॉईंट छप्पन टक्के आहे. मित्रांनो, डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा वीस पॉईंट साठ टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली दोन हजार एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी जो एकशे सत्तावीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकोणतीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी वीस रुपयाला मिळत होता, तोच भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला तीनशे पासष्ट रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी एकशे सत्तावीस रुपये, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स आपण घेऊ शकतो किंवा त्याच्या पट्टीत कितीही शेअर्स घेऊ शकतो. तर आपण अभ्यासासाठी आत्ता सध्या एकच शेअर जर धरला तर भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी एकशे सत्तावीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकोणतीस रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी कमीत कमी वीस रुपये गुंतवले असते किंवा त्याच्या पटीत कितीही गुंतवले असते. समजा वीस रुपये म्हणजे एकच शेअर्स धरला, समजा दहा वर्षापूर्वी वीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला तीनशे पासष्ट रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर दहा वर्षापूर्वी फक्त वीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आज ती वीस रुपयाचे तीनशे पासष्ट रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आत्ता आपण एका शेअरचं म्हणजे वीस रुपयाचं उदाहरण बघितलं, परंतु भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीत आपण समजा एक लाख रुपये गुंतवले असते आणि समजा दहा वर्षापूर्वी त्याची किंमत वीस रुपये होती तर एक लाखात किती शेअर्स आले असते? एक लाख भागिले वीस म्हणजे पाच हजार शेअर्स आले असते.
आणि तेच दहा वर्षापूर्वी घेतलेले पाच हजार शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला तीनशे पासष्ट रुपयाला विकले असते तर त्याची किंमत किती झाली असती? त्याची किंमत आत्ता करंट व्हॅल्यूला अठरा लाख पंचवीस हजार रुपये झालेली आहे. तर मित्रांनो बघा, लक्षात घ्या, भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीत एक लाख रुपये जर दहा वर्षापूर्वी गुंतवलेले आहे असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला अठरा लाख पंचवीस हजार रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो तर भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक आहेत. त्यांचा हिस्सा एकावन्न पॉईंट चौदा टक्के म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्या उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीत ते एकावन्न पॉईंट चौदा टक्के म्हणजे उत्तम आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग जास्त असल्याने ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो? भारत इलेक्ट्रॉनिक्स ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये राहणारी कंपनी आहे. त्यामुळेच नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे, त्यामुळे गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी बावन्न वीक हायपासून तिच्यात कोणत्याही कोणत्या ना कोणत्या कारणाने म्हणजे प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा निगेटिव्ह बातम्या ह्या कारणांमुळे एकूणच मार्केट खाली आल्यामुळे खाली आल्यामुळे त्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येत असतो. परंतु तो फंडामेंटली स्ट्रॉंग असल्यामुळे ती गु तो खाली आलेला शेअर्स ही गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीचा वार्षिक विश्लेषणानुसार उत्तम असा निष्कर्ष निघाला असल्यामुळे ह्या कंपनीत बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार टप्प्याटप्प्याने ह्या के ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. भारत इलेक्ट्रॉनिक्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी भारत इलेक्ट्रॉनिक्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासची व त्याचा निष्कर्षाची व्हिडिओ बनवत आहोत त्या ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींसाठी शेअर्स खरेदी करताना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत.
परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर सर्व बंधू भगिनींना एक आव्हान, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी, प्रियजनांशी हे चॅनल शेअर करा, तसेच सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.